नमस्कार मंडळी, कशा आहात सगळे? मजेत ना? तर आज मी बाप्पाच्या नैवेद्यासाठी बनवते उकडीचे मोदक. त्यासाठी मी इथे 2 नारळ घेतलेत, ते आता मी खाऊन घेते. आज संध्याकाळच्या नाश्त्यासाठी बनवते मी बटाट्याचे सँडविच. इथे मी बटाटे उकडायला ठेवते. हे सँडविच खायला खूप टेस्टी लागतात आणि बनवायला पण खूप सोपे आहेत. इथे आता मी वाटण करून घेते. त्यासाठी मी घेतले आलं, लसूण, हिरवी मिरची, कढीपत्ता आणि थोडेसे जिरे घेतलेत वाटणात. आता बटाटे उकडून झालेत. कुकर गार होईपर्यंत मी इथे मोदकाच्या सारणाची तयारी करून घेते. इथे मी मोदकाच्या सारणासाठी 2 चमचे साजूक तूप घेतलं. त्यानंतर त्यामध्ये खसखस टाकली, खवलेलं खोबरं घातलं, गूळ घातला. त्यानंतर आता विलायची जायफळ पूड घातली. इथे मस्त असं सारण तयार झालंय, ते मी आता बाउलमध्ये काढून घेते. कुकर पण थंड झालाय. मी आता बटाटे काढून घेते. अगोदर मी सँडविच बनवून घेणार आहे, त्यानंतर उकडीचे मोदक करणार आहे. इथे सर्व बटाटे सोलून झालेत, मी मॅश करून घेते. इथे मी आता बटाट्याची भाजी बनवून घेते. तेल गरम झाले, त्यामध्ये वाटण केलेलं ते टाकते. मिरची तेलामध्ये परतून घेते. नंतर त्यामध्ये टाकते थोडीशी हळद, चवीपुरतं मीठ, मिक्स करून घेते. आता मिरची परतून झाली, त्यामध्ये मॅश केलेला बटाटा टाकते. पुन्हा मिक्स करून घेते.
मस्त असं सँडविचचं स्टफिंग तयार झाले. आता बाउलमध्ये काढून घेते. इथे आता मी सँडविच बनवून घेते. ब्रेडला आता बटाट्याची भाजी लावून घेते. असंच आता दुसऱ्या पण ब्रेडला लावून घेते. हे असे सँडविच तुम्ही घरी नक्की ट्राय करा, खायला खूप छान लागतात. त्यावरून मी आता एक एक चीज स्लाइस ठेवते. आता त्यावरून प्लेन ब्रेड ठेवायचा. आता दोन्ही बाजूंनी साजूक तूप लावायचं आणि मस्त असं तव्यावर फ्राय करून घ्यायचे. क्रिस्पी होतात एकदम. मीडियम गॅसवरच फ्राय करायचे, अगदी पटकन फ्राय होतात. आता फ्राय झालेत, मी काढून घेते. कट करून घेते.
हे पहा, सँडविच तयार झालेत. आता आर्याला आणि आईंना पण देते खायला. आता आर्याला दिलेत खायला.
मस्त आहे.
टेस्टी ना?
टेस्टी.
आईंना पण दिले.
खूप मस्त झाले, खूप छान झाले. मी पहिल्यांदाच खाते असं पॅटीस.
सँडविच.
सँडविच पॅटीस पण बनवतात ना?
बेसन पेटात. आता इथे बाप्पाची संध्याकाळची आरती करतोय. आता बाप्पाची आरती झाली. आता मी इथे उकडीचे मोदक बनवून घेते. इथे मी 1 वाटी पाणी, 1 वाटी दूध, 2 चमचे साजूक तूप, 1 चमचा साखर हे सर्व गरम करून घेते. आता परातीमध्ये मी तांदळाचं पीठ घेतले आणि उकळलेलं मिश्रण थोडं थोडं करून मिक्स करून घेते. त्यानंतर पेल्याने मस्त असं मळून घेते. आता इथे तांदळाचं पीठ मळून झालंय. 5 ते 10 मिनिटं झाकून ठेवते. आता इथे मी मोदक करायला घेते. पोळपटावर थोडंसं साजूक तूप घेतले. तांदळाचं पीठ त्यावर मळून घेते. आता पारी लाटून घेते. आता मस्त अशी पातळ पारी मी लाटून घेतली आहे. त्यामध्ये सारण भरून घेते.
एक एक बोटाच्या अंतरावरच कळ्या पाडून घ्यायच्या. हे पहा, मस्त असा मोदक तयार झालाय. किती सुंदर कळ्या आल्यात पहा. असेच मी आता सर्व बनवून घेते. हा मी डबल मोदक करणार आहे. डबल मोदकसाठी पारी थोडी मोठी लाटायची. काका का मला
नो सुट्टी.
सुट्टी काय?
सुट्टी नो.
सुट्टी नाही आज. हे पहा, मस्त असा डबल मोदक तयार झालाय. उद्या नाही बाळा, आत्ता बाप्पाला नैवेद्य दाखवायचंय.
ओके.
तू थांबलास तर तुलाही भेटेल.
आता उशीर झाला. चल, येतो काकू.
अरे 2 मिनिटं थांब. असं काय करायला लागलायस बाळा? सुमेध आलाय.
नमस्कार.
मी तुझी खूप वाट बघितली सकाळी.
हो का? तुझी गाडी खराब झाली.
सँडविच खा ना. हा.
मित्र थांबला जेवायचं.
कुठे जेवणार आहेस?
बाहेर. कुठे जाणार आहे आपण?
दे इकडे. विचित्र वाटतंय मला ते.
कुठे जाणार आहे आपण? मला नाही माहिती, हे लोक डिसाईड करणार.
एक खा ना, बनवते पटकन. शायनिंग.
जय बरोबर.
शायनिंग.
नाही काय नाही.
मग ते गाणं म्हण, शायनिंग इन the
बाबा, तू कुठलीकडे कुठला स्टीमर आहे हा?
तो माझा स्टीमर आहे चव्हाणचा.
नॉनव्हेज असतं का आमच्या?
बाप्पा आहे घरी.
मग नंतर हो हो, हा ना, पेढे मी स्वतः खाल्ले असते आतापर्यंत.
सुगंध असते की. त्या दिवशी कुणाचा बर्थडे होता रे?
कोणाचा?
तर रिसेंटली कोणाचा बर्थडे होता?
कधी?
लास्ट वीकमध्ये.
पाठकचाच होता.
पाठकचा. काय खाल्लं?
काय?
काय खाल्लं?
काय खाल्लं?
काय खाल्लं?
काहीच नाही खाल्लं.
काहीच नाही खाल्लं. पाठवलं. बघू कोण पाठवलं.
मित्र बघतील ना, तुझ्याकडे नाही.
लगेच थोडी टाकणार आहे आत्ता व्लॉग.
नंतर सर माझ्यावरतीच येणार ना ते. अप्रतिम सुंदर, एकदम फर्स्ट क्लास.
हे बघून ते खा. हे बघून ते खा.
बर्गरचा फोटो जातो.
आवडले ना? हा.
छान झालं.
हे पहा, मोदक तयार झालेत. आता बाप्पाला नैवेद्य दाखवते.
फोकस इश्यू आहे.
केलाय का?
हो.
का हे लावतोय का?
ते तसं अपडेट झालं एक.
सेटिंगवर अपडेट केलं तू?
हां, अपडेट केलं आणि तो असं काढलं की फोकस नाही होत.
1x वर होतं का फोकस? माझं कसं काय नाही झालं?
वृंदावन बरोबर चालू. Bye bye.
Bye.
ये उद्या.
होय.
नक्की?
नक्की. सगळे येतील.
5 जण.
5 जण. 5, 6, 7, 8, 8 जण आपण.
पाच नाही, सात, आठ, नऊ.
मग काय बनवू खायला?
अंड्या तू आणि पाच आणि 9.
हा, नाश्त्याला येतोस?
नाही नाही.
आम्हाला खूप म्हणजे आता हे लोक निवांत उठतील, त्याला परत जागे राहतील ना सगळे.
मग काय बनवू खायला?
Bye.
Bye bye.
Bye.
घेतलं.
Bye bye. तर चला मंडळी, आजचा व्लॉग मी इथंच संपवते. भेटू नेक्स्ट व्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.